रोजी I N S शिवाजीकडे रस्ता जातो लोणावळ्याला. तरुणीचा अत्यंत निर्घृण पद्धतीनं या तरुण जर तिथून निघून गेले असते तर ही घटना टळली असती. होता तो फाडून तिच्या गळ्याला पण गा
आणि ते थ्री नाईन्टी टू म्हणजे रॉबरी, म्हणजे कदाचित चेन रॉबरीची फाईन पण झाला होता.
ॲक्च्युली दोन वेगवेगळे on way from uh, Lonavala to uh, I N S Shivaji, there is S point. From that point, residents adjoining that spot uh, get the breakthrough, and uh, we, uh, they used to make the couple naked so as to put pressure on the uh, we focus. We will make this uh, case concrete. Uh, we'll collect all the scientific evidence. पण नंतर आय विटनेसेसच्या मदतीनं हा गुन्हा विशेषतः एस पीनी पन्नास हजार जे रिवॉर्ड डिक्लेअर केला त्याचा निश्चित फायदा झाला आणि हा आरोपी पकडण्यात यश आलं. ही घटना अत्यंत ब्रुटल पद्धतीनं झालेली आहे. दुर्दैवानं म्हणजे यात पहिल्यांदाच आम्ही सांगितलं होतं कुठल्याही पद्धतीचा लैंगिक असॉल्ट नाही आहे. यात रॉबरीच्या उद्देशानंच ते त्यांना झाडीत घेऊन गेले आणि झाडीत घेऊन गेल्यानंतर जो मुख्य आरोपी आहे त्याची मोडसच अशी होती की असं जर तरुण जोडपं वगैरे सापडलं तर त्यांचे कपडे काढायचे, म्हणजे ते प्रेशरमध्ये येतात, पोलिसांकडे जात नाहीत. तर मुलाला पहिले कपडे काढायला सांगितले, तोपर्यंत मुलानं कॉप कारण चॉपर होता सुरुवातीला ते त्याच्या ॲसेंट गाडीनं जाऊन सोडून ॲक्टिवानं तिथंपर्यंत गेलेले होते आणि ॲक्टिवा नंतर खाली ते पाईपलाईन जवळ त्यांनी सोडली आणि त्यानंतर मग पायवाटेनं वरती गेले आणि चॉपर लावल्यानंतर झाडीत घेऊन गेल्यानंतर त्यांनी स्वतःचे कपडे काढले, पण मुलीला ज्या वेळेला त्यांनी इन्सिस्ट केलं कपडे काढायला त्यावेळेला त्यांनी चॉपर पकडण्याचा आणि उलटा असॉल्ट करण्याचा मुलानं प्रयत्न केला, म्हणजे विक्टीम सार्थक. आणि त्यातनं हे व्हायलंट कपल सुरू झालं आणि त्यात मग मुलाला खाली पाडून त्याला चॉपर लावले, म्हणजे जो त्याच्या गळ्यावरती थोडासा वार दिसतो तो त्या चॉपरचा झाला. आणि नंतर मुलगी मग खूपच घाबरली आणि मग तिचेही कपडे काढले गेले. त्यातनं मोबाईल तिचा आणि पैसे जे काही हजार रुपये चोरीला गेले होते ते मिळाले. पण याच्यात मग मुलाच्या चेहऱ्यावर पहिल्यांदा जो दगड थ्रॅश केला तोच मुलगी परत पोलिसात जाईल किंवा तक्रार करेल या भीतीनं त्या मुलीला त्याच शर्टनं गळावळून तिच्या पा डोक्याच्या पाठीमागं पालथ्या अवस्थेत असताना मारून तिचा खून करण्यात आला.